मोहोळ तालुक्यातील वटवटे गावाला खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देत गावकऱ्यांशी सुसंवाद साधला. गावातील समस्या व अडचणी जाणून घेण्यासाठी प्रणिती यांनी थेट ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न ऐकले. गावकऱ्यांनी पिण्याच्या पाण्याचा अपुरा पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था तसेच शेतीसाठी आवश्यक सुविधा यांच्या अभावाबाबत तक्रारी मांडल्या. प्रणिती यांनी सर्व समस्यांची नोंद घेतली आणि त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. प्रणिती यांनी गावात शेतकरी, महिला बचत गट आणि युवकांशी देखील संवाद साधला. ग्राम विकासासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल याबाबत मार्गदर्शन केले. प्रणिती यांनी यावेळी सांगितले की संपूर्ण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हा आमच्या कार्याचा मुख्य उद्देश आहे. येथील समस्या सोडवण्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत. गावकऱ्यांनी प्रणिती यांच्या भेटीचे कौतुक केले आणि त्यांच्या समस्यांवर त्वरित तोडगा काढण्याच्या वचनाचा विश्वास व्यक्त केला.